अहमदनगर तालुक्यातील भिंगार परिसरातील नागरदेवळे येथील युवकावर प्राणघातक हल्ला करणारे सहा आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई मुकुंदनगर येथे केली. याबाबतची माहिती अशी की पुष्कर संतोष शेलार, राहणार नागरदेवळे, तालुका नगर, हे नागरदेवळे गावातून त्यांच्या मित्रासोबत किराणा माल घेऊन घरी जात असताना सोहेल चांद शेख, राहणार नागरदेवळे व त्याच्या साथीदारांनी पुष्कर शेलार यास तलवार, लाकडी दांडके, लोखंडी गजाने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण केली. तसेच पुष्कर याच्या मित्रास सुद्धा शिवीगाळ व दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. या घटनेबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, आर्म ॲक्ट कायदा कलम चार ओब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक दोन एकशे पस्तीस प्रमाणे खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची दोन पथके तयार करून आरोपीची माहिती काढून आरोपितांना ताब्यात घेण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकात रवाना केले. पोलीस पथकाने गुन्हा घडला त्या ठिकाणी गुन्हा देऊन गुन्ह्याच्या पार्श्वभूमीची माहिती घेतली. त्या गुन्ह्यातील आरोपींनी गुन्हा घडल्यानंतर लगेच मोबाईल फोन बंद केलेले असल्याने आरोपींविषयी काही एक माहिती मिळून येत नव्हती. सदर दोन्हीही पोलीस पथके आरोपीच्या मुकुंदनगर येथील नातेवाईकांकडे माहिती काढत असताना पोलीस पथकास आरोपी हे मुकुंदनगर या ठिकाणी एका शेडमध्ये लपून बसले असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पोलीस पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली तेव्हा एका पत्र्याच्या शेडमध्ये सहा इसम बसलेले दिसले. त्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारले तेव्हा त्यांनी त्यांची नावे सोहेल चांद शेख, वयवर्ष सव्वीस, राहणार बुऱ्हाणनगर रोड, नागरदेवळे, तालुका नगर, शोएब चांद शेख, वयवर्ष सव्वीस, शोहेब हमीद सय्यद, वयवर्ष तेवीस, राहणार गोटीची तालीमजवळ, नागरदेवळे, तालुका नगर, अमीर हुसेन पठाण, वयवर्ष एकवीस, राहणार सदर, साहिल अकबर पठाण, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार मराठी शाळेमागे, नागरदेवळे, तालुका नगर, रियाज उर्फ बाबा मुनीर पठाण, वयवर्ष तीस, राहणार विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ, नागरदेवळे, तालुका नगर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी भिंगार कॅम्प येथील पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आले. पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, नगर शहर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी अक्षय शेगर व राजेंद्र शिंदे, Crime Mukt Maharashtra.